मुंबईतल्या ऑगस्ट क्रांती मैदानात Mahayuti ची तिरंगा रॅली. मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री Eknath Shinde रॅलीमध्ये सहभागी. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर भारतीय सशस्त्र दलाच्या सन्मानार्थ Mahayuti सरकारकडनं तिरंगा रॅलीचं आयोजन. ठाण्यामध्ये उपमुख्यमंत्री Eknath Shinde च्या उपस्थितीत तिरंगा रॅली. मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के उपस्थित. भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ काढण्यात आली रॅली. मुख्यमंत्री फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये मेट्रो 9ची चाचणी. यावेळी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा मेट्रोच्या केबिनमध्ये मोटरमनच्या शेजारी बसून प्रवास. MMRDAकडनं दहिसर पूर्व ते काशीगाव मेट्रो 9च्या पहिल्या टप्प्याची चाचणी. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत 4.4 किलोमीटरच्या पहिल्या टप्प्याची चाचणी. मेट्रो 9 मध्ये एकूण 8 स्थानकं. या मेट्रोमुळे मीरा भाईंदर, दहिसर या भागातल्या रस्त्यावरील वाहतूक कोंडी कमी करण्यास मदत होणार. पहिल्या टप्प्यात दहिसर पूर्व, पांडुरंगवाडी, मीरागाव आणि काशीगाव अशी एकूण 4 स्थानकं. कॉमेडियन कुणाल कामराने एक्स पोस्ट करत पुन्हा डिवचलं. सत्य का काम है चुभना, कुणाल कामराची पोस्ट. Eknath Shinde कॉमेडियन कुणाल कामराने केलं व्यंगात्मक गाणं. वसई विरारमध्ये 41 बेकायदेशीर इमारतींवर ईडीची छापेमारी. एकाच वेळी 13 ठिकाणी छापेमारी. बविआच्या माजी नगरसेवकांवर मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल. अकोल्यामधील गांधी रोडवर 5 ते 6 दुकानांवर आयकरचे छापे. आयकर विभागाच्या कारवाईने अकोल्यातल्या सराफा वर्तुळामध्ये एकच खळबळ. अकोल्याप्रमाणेच अमरावती जिल्ह्यातल्या सराफा दुकानांवर आयकरची धाड. परतवाडा शहरातील एकता ज्वेलर्सवर आयकरची धाड. वसई विरार महापालिकेची नालासोपाऱ्यातील 41 अनधिकृत इमारतींवर कारवाई. 1200हून अधिक कुटुंब बेघर. बिल्डर अनिल गुप्ताच्या घर आणि कार्यालयाचाही यामध्ये समावेश. पिंपरी चिंचवडमधल्या इंद्रायणी नदीच्या निळ्या पूररेषेत बांधलेले 29 बंगले 31 मे पूर्वी जमीनदोस्त करा, सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. इतर बांधकामं पाडण्यावर रहिवाशांनी सर्वोच्च न्यायालयात केलेलं अपील अर्ज हा फेटाळला. ठाण्याच्या भाईंदर पाड्यातल्या पुलाचं उपमुख्यमंत्री शिंदेंच्या हस्ते उद्घाटन. मंत्री प्रताप सरनाईक उपस्थित. या पुलामुळे घोडबंदर रोडवरची वाहतूक कोंडी काहीशी कमी होणार. 2 दिवसांच्या रात्रकालीन मेगा ब्लॉकमुळे CSMT सुटणारी शेवटची लोकल 12:24 सुटणार, तर ठाण्याहून CSMTकडे जाणारी 4:04 पहिली लोकल आज आणि उद्या रद्द. आजपासून 2 दिवस मध्य रेल्वेवर मेगा ब्लॉक. कांजूरमार्ग ते भांडूप विभागात पाईपलाईन पुलाचं गर्डर उतरवण्यासाठी आज आणि उद्या मध्यरात्री 1:15 ते पहाटे 3:15 पर्यंत मेगा ब्लॉक. मुंबईमध्ये अवकाळी पावसाची हजेरी. पुढील 2 दिवस मध्यम सरींचा अंदाज. पवई, घाटकोपर, दिंडोशी परिसरात वादळी वाऱ्यासह पाऊस. मुंबई शहराच्या तुलनेत उपनगरांमध्ये अधिक पावसाची नोंद. पिंपरी चिंचवडमध्ये मान्सूनपूर्व पावसाची दमदार हजेरी. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ.
उपमुख्यमंत्री Eknath Shinde च्या ठाण्यातील निवासस्थानासमोर प्रहार संघटनेकडून रक्तदान आंदोलन. विविध मागण्या घेऊन दिव्यांग बांधवांचं राज्यभरात आंदोलन. उपमुख्यमंत्री Eknath Shinde कडून प्रहारच्या आंदोलनकर्त्यांची भेट. मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करून मागण्यांवर तातडीने मार्ग काढण्याचं दिलं आश्वासन. नागपुरात प्रहारचं रक्तदान आंदोलनात शेतकऱ्यांना कर्जमाफी, दिव्यांगांना मानधन देण्याची मागणी. मुख्यमंत्री फडणवीसांच्या घरापासून जवळपास अर्धा किलोमीटर अंतरावर असलेल्या चिल्ड्रन्स ट्रॅफिक पार्कजवळ आंदोलन. परभणीमध्ये प्रहारचं रक्तदान आंदोलन. पालकमंत्री मेघना बोर्डीकरांच्या घरासमोर आंदोलन. शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतमालाला हमीभाव, दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन देण्याचीही मागणी. कल्याणमध्ये 15 शेतकऱ्यांची लाखोंची फसवणूक. जळगावातील धरणगाव तालुक्यातल्या शेतकऱ्याकडून रमजान महिन्यात 10 लाखांचे टरबूज मागवत पैसे न देता केली फसवणूक. लाडकी बहीण योजनेच्या नावाने नागरिकांची फसवणूक. मुंबईच्या जुहू पोलिसांकडून एका दाम्पत्यावर आणि 4 जणांवर गुन्हा दाखल. तपासात सर्व गैरव्यवहारामागे गुजरात कनेक्शन समोर. भांडूपमध्ये पिझ्झा डिलिव्हरी बॉय आणि मराठी दाम्पत्यामध्ये वाद. मराठी दाम्पत्याकडून डिलिव्हरी बॉयला मराठीत बोल असं तरच पैसे देण्याची अट. घटनेचा व्हिडिओ डिलिव्हरी बॉयकडून सोशल मीडियावर पोस्ट. नेटकऱ्यांकडून संताप व्यक्त. ठाण्याच्या शिवाजीनगरमध्ये किरकोळ कारणावरनं दोघांमध्ये वाद. विकोपाला गेल्यानं एकाने दुसऱ्याचं बोट कापलं. जखमी विशाल देवरे यांच्या तक्रारीनंतर आरोपी विरोधात गुन्हा दाखल. सोलापूर शहरातील शासकीय रुग्णालयात हलगर्जीपणा करणाऱ्या डॉक्टरांसह 11 कर्मचाऱ्यांवर कारवाई. वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधिष्ठात्यांनी अचानक भेट देत केली कारवाई. मुंबईच्या गोवंडीतील शिवाजीनगर पोलीस ठाण्यातल्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकाला अटक. 1 लाखांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडलं. लाचलुचपत विभागाकडनं पुढची कारवाई सुरू. मुंबईच्या गोवंडीत 6 कोटींपेक्षा अधिक किमतीचं ड्रग्ज जप्त. ड्रग्जसह मोठी रोकडही पोलिसांकडून हस्तगत. आरोपी सलमान शेखला बेड्या. मावळ तालुक्यातल्या टिकोना गावातील सिंग बंगल्यावर वनविभागाची धाड. कारवाईत पोलिसांकडून एकाला अटक. आरोपीकडून 52 किलो मांस, 2 शस्त्रांसह जिवंत काडतुसं जप्त. पिंपरी चिंचवड शहरात मेट्रोचं काम सुरू असताना पिलरचा लोखंडी सांगाडा कोसळला. सुदैवाने दुर्घटनेत कुणीही जखमी नाही. घटनेने मेट्रो कामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह निर्माण. कल्याण पूर्वेतील पुना लिंक रोडवर महिन्याभरात 5वा अपघात. चालकाचं नियंत्रण सुटल्यानं डंपर दुभाजकाला धडकला. सुदैवाने जीवितहानी नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.